तर बघा, आपण एखाद्या लग्नाला गेलो आणि जेवायला पंक्तीत जर बसलो तर बरेच जणं गोड पदार्थ खाण्यापेक्षा जास्त करून शाकभाजीला जास्त मागणी असते तिथे. तर बरेच जणं शाकभाजी इतकी आवडीने खातात. तुम्हालासुद्धा आवडते की नाही मला कमेंट करून सांगा. तर बऱ्याच जणांना शाकभाजी आचार स्टाईल आचार्याने केलेली खूप आवडते. आता तशीच भाजी आपण घरीसुद्धा करू शकतो, अगदी तशीच टेस्टसुद्धा आपण आणू शकतो. चला तर मग कशी करायची बघूयात. तर नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे भाजीसाठी वांगे आणि बटाटे. तर 4 मध्यम आकाराचे मी मस्त गावरान असे हिरवे असे वांगे घेतलेले आहेत आणि 2 बटाटे घेतले. त्यातला मोठा बटाटा आहे एक आणि एक छोटा आहे. तर मध्यम आकाराचे तुम्ही 3 बटाटे घेतले तरीही चालेल. आता एक वांगं मी तुम्हाला कापून दाखवते, त्याचे काटे काढून घेतलेले आहेत आणि आता वांग्याच्या फोडी करूयात. तर एका वांग्याचे आपण 8 फोडी करणार आहोत, म्हणजे मोठे मोठे वांग्याच्या फोडी करणार आहोत, कारण वांगं आणि बटाटा बरोबरच आपण शिजवणार आहोत ना, त्यामुळे वांग्याच्या फोडी थोड्याशा मोठ्या करणार आहोत आणि बटाट्याच्या फोडी वांग्याच्या फोडीपेक्षा थोड्या छोट्या करायच्या, कारण बटाट्याच्या फोडी शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. आता 2 भांड्यांमध्ये मी पाणी घेतलं आहे. आपण वेगवेगळं पाणी घेऊन त्यामध्ये वेगवेगळं ठेवणार आहोत वांगे आणि बटाटे. तर आता वांगं पण कापून झाले, बटाटे पण कापून झालेले आहेत. आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात. तर आता मी पहिल्यांदा काय केलं आहे बघा, एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापला आहे. आता वाटण काढायचं झालंच तर माझ्याकडे वाटण ऑलरेडी तयार आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे काढलेलं आहे. तर कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि आलं. आता हे आपल्याला याचं वाटण करायचं आहे. थोडंसं पाणी घालून छान अशी पेस्ट करून घ्यायची बारीक. चला मग आता भाजीला आपण फोडणी देऊन घेऊया. तर गॅसवरती मी कढई तापायला ठेवली. तर बघा, आता आचारी जेव्हा ही भाजी करतात शाकभाजी, तर त्यामध्ये भरपूर असं तेल असतं. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही भरपूर असं तेल घाला. तर मी किटलीतले चमचे 3 चमचे तेल घालते. आता ते तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची. पहिल्यांदा मोहरी तडतडली की जिरे घालायचे, नंतर हिंग असेल तर हिंग घालायचा आहे आणि कढीपत्ता घालायचा. तर या भाजीसाठी कढीपत्ता फार महत्त्वाचा आहे. कढीपत्ता वास याचा इतका छान ह्या भाजीला येतो की भाजी खूपच मस्त लागते. आता चिरलेला कांदा घालायचा आहे. तर आता कांदा मऊ होईपर्यंत परतायचा आहे. मंद गॅसवरती आपण छान असा मऊ होईपर्यंत कांदा परतून घेऊयात. तर बघा, आता कांदा चांगला मऊ झालेला आहे, जास्तही लाल करायचा नाही.
आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत सगळे मसाले. तर आता पहिल्यांदा टाकूयात आपण थोडीशी हळद, नंतर आपण घरचा काळा मसाला मी घालते, तुम्ही त्याऐवजी कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल. नंतर धणे जिरे पूड, बेडगी मिरची पावडर आणि मी मटण मसाला घालते. तर तुम्ही त्याऐवजी गोडा मसाला असेल तर तो घालू शकता, भाजी खूप छान लागते. आता हे मसाले आपण तेलामध्ये चांगले मंद गॅसवरती परतून घ्यायचे. आता पूर्ण भाजीला जे मीठ लागणार आहे जेवढं त्यातलं निम्मं मीठ मी यामध्ये घातले, म्हणजे 2 बॅचमध्ये आपण हे मीठ घालणार आहोत. आता हे मसाले आपण तेलामध्ये मंद गॅसवरती थोडेसे परतल्यानंतर त्यामध्ये घालणार आहोत आपण वाटलेलं वाटण. 1 चमचा आपण आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण घालूयात. आता हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं. तर तुम्हाला अजून आवडत असेल तर तुम्ही अजून थोडंसं तेल त्यामध्ये वाढवू शकता. आता हा मसाला थोडासा तेलामध्ये परतला की त्यात आता आपण घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. आता यामध्ये मीठ आहे म्हटल्यानंतर टोमॅटो लगेच मऊ होतं, छान मऊ होतं लगेच. तर आता गरम पाणी घालायचं आहे. हा मसाला शिजण्याइतपत थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. तर मंद गॅसवरती हा मसाला थोडासा एक 2-1 मिनिट शिजवून घेऊयात. आता बघा छान असं तेल वर आलेलं आहे आणि मसाला पण ह्या पाण्यामध्ये छान असा आपला शिजलेला आहे, म्हणजेच कांदा आणि टोमॅटो अगदी मऊ झालेला आहे. आता हे पुन्हा चांगलं जरासं परतलं की त्यात आता आपण चिरलेले बटाटे घालायचे. फक्त पहिल्यांदा आपण बटाटे घालायचे, कारण बटाटे शिजण्यासाठी जरासा जास्त वेळ लागतो. वांगे लगेच घालणार नाही आहेत आपण. आता हे थोडंसं परतून घेतलं की त्यामध्ये पुन्हा गरम पाणी घालायचं आहे. आणि हे पहिल्यांदा आपण आपल्याला 60 ते 70% निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त हे बटाटे आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायचे. तर गरम पाणी घालायचं आहे, बटाटे शिजण्याइतपत पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता हे मिक्स करून आपण त्यावरती ठेवणार आहोत झाकण. तर मंद गॅसवरती अगदी बटाटे आपले 60-70% जवळपास तरी शिजले पाहिजेत. अशा पद्धतीने आपण थोडंसं मधून मधून उघडून बघायचं आहे, कारण मसाला पण कढईला करपण्याची किंवा लागण्याची शक्यता असते. थोडंसं हलवून पुन्हा झाकण ठेवायचं. अशा पद्धतीने हे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे.
जर पाणी कमी पडलं तर थोडंसं तुम्ही पुन्हा गरम पाणी टाकू शकता. तर आता बघा, मी चमच्याने पाहिलं तर बटाटे आपले परफेक्ट असे शिजलेले आहेत. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपण चिरलेले वांगे. आता हे बरोबर परफेक्ट असे बटाटे शिजलेले आहेत आणि त्या राहिलेले जे कच्चे आहेत बटाटे त्याबरोबरच आपल्याला हे वांग्याबरोबर ते शिजले जातील. आणि आता जे राहिलेलं मीठ आहे निम्मं ते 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 त्यामध्ये टाकायचं आहे आणि आता हे सगळं एकसारखं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. आता ही भाजी जर तुम्हाला थोडीशी रस्सा ठेवायचा असेल तर पाणी थोडंसं जास्त घाला आणि रबरबीत करायची असेल तर पाणी थोडंसं कमी टाका. आपल्याला ही वांगे आणि राहिलेले बटाटे जे शिजवायचे तिथपर्यंत पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे आणि जेवढं लागेल तेवढं पाणी आपल्याला ठेवायचं आहे. आता यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. तर तुम्हाला हे नंतर जरी कूट घालायचं असेल तरी तुम्ही नंतर भाजी शिजल्यानंतरसुद्धा तुम्ही घालू शकता, म्हणजे तरीसुद्धा त्यावेळेस छान येते नंतर घातल्यानंतरसुद्धा. आता आपण गरम पाणी टाकूयात. तर तुम्हाला आता जेवढं भाजीसाठी रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही गरम पाणी घाला. तर मला थोडीशी रबरबीत ठेवायची भाजी, तर थोडं थोडंच पाणी मी घालणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण त्यावरती ठेवणार आहोत झाकण. आता 2-2 मिनिटांनी आपण अंदाज घेऊन वांगे चांगले शिजेपर्यंत आपण हे भाजी शिजवून घ्यायची. पण मसालासुद्धा कढईला लागण्याची शक्यता असते, थोडं उघडून बघून पुन्हा हलवून पुन्हा झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. वांग्याचा जास्त गाळ होऊ द्यायचा नाही आहे. आता वांग्याबरोबर बटाटे पण आपले शिजले जातील. आता ही झाकण मी थोडंसं तिरपं ठेवून आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर आता बघू शकताय तुम्ही, ही भाजी अशा पद्धतीने शिजलेली आहे. तर रस्सा मला असा एवढाच ठेवायचा आहे. तर तरीसुद्धा आपण आता बघूयात वांगे आणि बटाटे कसे शिजलेले आहेत ते. तर बघा, वांगेसुद्धा आता छान शिजलेत, जास्तही मऊ करायचे नाहीत आणि बटाटेसुद्धा चांगले शिजलेले आहेत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर याहीपेक्षा थोडासा रस्सा हवा असेल जास्त तर थोडंसं गरम पाणी तुम्ही अजून जास्त टाकू शकता. तर मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत मस्त हिरवीगार कोथिंबीर.
आता ती त्यामध्ये मस्त मिक्स करूयात आणि आपण गॅस बंद करूयात. आता एका प्लेटमध्ये आपण भाजी काढून घ्यायची. तर बघा, अगदी वाटते की नाही लग्नातल्या भाजीसारखी. तर मस्त ही शाकभाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. आपण ही भाजी पुरीसोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतसुद्धा खाऊ शकतो. अगदी मस्त टेस्टी, घरात अगदी खमंग वास सुटलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही भाजी कशी लागते ती मला कमेंट करून सांगा. तर चला तर मग भेटूयात अशा छान छान मस्त अशा रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.